राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर विरोधकांनी राज ठाकरे यांची बाजू घेत उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे आणि इथूनच राज ठाकरेंची भूमिका बदलायला सुरुवात पण झाली. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चा सुरू होताच विरोधकांनी थेट राज यांची बाजू घेत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना कशी वागणूक दिली याची आठवण करून दिली आहे. इतर महायुतीतील नेत्यांनी देखील राज ठाकरे यांच्यावर टीका न करता उद्धव ठाकरेंवर टीकेची झोड उठवली. यातूनच काय साध्य होणार तर राज ठाकरेंना मुद्दामून सत्ताधाऱ्यांकडून डिवचलं जाणार, ज्यामुळे राज ठाकरे कदाचित उद्धव ठाकरेंसोबत युती करणार नाहीत. आणि सध्याच्या राज ठाकरेंच्या हालचाली सांगतायत की सत्ताधाऱ्यांच्या जाळ्यात राज ठाकरे अडकतायत आणि ते उद्धव ठाकरेंना गंडवतायत अशा देखील चर्चा आहेतच. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंबईत पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेला विजयी मेळावा अख्ख्या राज्यात गाजला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच असं स्पष्ट केलं. त्यांनी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याचा एक प्रकारे इशाराच दिला. जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईलच असं ते म्हणाले. या वक्तव्यामुळे उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील युतीबाबतच्या चर्चांना उधाण आलं. या मेळाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं वळण घेतलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन दशकांनंतर एकाच व्यासपीठावर एकत्र आले. या ऐतिहासिक मेळाव्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना जन्म दिला. राज ठाकरे यांनी या मेळाव्यानंतर पत्रकारांशी बोलताना विजयी मेळावा हा फक्त मराठी भाषेच्या संवर्धनासाठी होता, राजकीय युतीसाठी नाही असं स्पष्ट केलं. युतीबाबत निर्णय निवडणुकीच्या जवळ घेतला जाईल असंही ते म्हणाले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मराठी भाषेच्या मुद्द्यांवर समर्थन व्यक्त केलं, मात्र युतीबाबत कोणतीही ठोस घोषणा केली नाहीये. पण थोड्या आधीच्या गोष्टी पाहिल्या तर सर्वांच्या हे लक्षात येईल की या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दल पहिलं पाऊल किंवा पहिली भूमिका राज ठाकरेंनीच घेतली होती. एकोणीस एप्रिलला राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनेलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे आम्ही एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाहीये असं मला वाटतं, असं राज ठाकरे यांनी या मुलाखतीत म्हटलं होतं. यानंतर राज ठाकरेंच्या या बोलण्यावर उद्धव ठाकरेंनी देखील लगेचच प्रतिसाद दिला.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो, परंतु एकीकडे भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचा आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे. माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपाबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि इथूनच सुरुवात झाली ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेला. बरं, फक्त चर्चाच नाही तर ठाकरे बंधूंनी काय एकत्र यायला हवंय यावर मुंबईत पाच कारणं देत थेट बॅनरच लावण्यात आले होते. पण यातून एक गोष्ट दिसतीये, ती म्हणजे एकत्र येण्यासाठी पहिली भूमिका राज ठाकरे यांनीच घेतली होती. आता ते एकत्र आलेत, पण आता राज ठाकरेंची भूमिकाच बदलली आहे. म्हणूनच कुठेतरी शंका निर्माण होते आणि मनात प्रश्न उपस्थित होतोय की राज ठाकरे उद्धव ठाकरेंना गंडवतायत की काय. खरं तर हा प्रश्न निर्माण होण्याची काही कारणं पण आहेत. त्यातीलच पहिलं कारण म्हणजे मराठीचा विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भातील निर्णय बघू, हे राज ठाकरेंचं कालचंच विधान. यामुळं असं बोललं जातंय की राज ठाकरे सतत भूमिका बदलतात. राज ठाकरेंचं हे विधान सध्या बरंच व्हायरल पण होतंय आणि याचमुळं अशा चर्चा देखील होत आहेत की राज ठाकरे मुद्दामून उद्धव ठाकरेंना गंडवतायत. हीच शंका अजून गडद करणारं दुसरं कारण म्हणजे राज ठाकरे यांनी स्वतः कार्यकर्त्यांना सांगितलंय की माध्यमांशी माझ्या परवानगीशिवाय संवाद साधू नका. या आदेशामुळे पक्षाच्या अधिकृत प्रवक्त्यांनाही माध्यमांशी संवाद साधण्यापूर्वी राज ठाकरे यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. हे निर्देश मराठी भाषेच्या मुद्द्यावर सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आले आहेत. या सर्व घटनांमुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संबंधांबद्दल शंका निर्माण होणं स्वाभाविकच आहे. दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याचे संकेत दिले असले तरी राज ठाकरे यांच्या या आदेशामुळे पक्षाच्या अंतर्गत शिस्त आणि संवाद धोरणांमध्ये काहीतरी गडबड असल्याचं दिसून येतंय आणि यामुळे राजकीय युतीबाबतची स्पष्टता अजूनही शंकेच्या भोवऱ्यात आहे. आणि शंका निर्माण करणारं तिसरं कारण म्हणजे महायुतीकडूनच करण्यात येत असलेलं राज ठाकरेंचं कौतुक. राज ठाकरे यांच्या काही दिवसापूर्वीच्या भाषणातील शांत आवाज, युतीच्या मुद्द्यावर स्पष्टता न दाखवणं, उद्धव बंधूंच्या तुलनेत उत्साह कमी ठेवणं, भाजपने राज ठाकरेंवर टीका न करणं आणि शिंदे गटाकडून राज ठाकरेंवर टीका न करण्याचे आदेश, या सर्व घटनांचा अर्थ एकच आहे, संभ्रम निर्माण करून भविष्याच्या राजकीय वाटाघाटीसाठी मोकळ्या स्थानाची तयारी. वरळीतील मेळाव्याने मराठी अस्मितेला जोरदार इंधन दिलं, पण राज ठाकरे यांनी युतीबाबत काही दिशादर्शक शब्द वापरलेले नाहीयेत. यामुळं मीडिया आणि विरोधकांमध्ये काय होणार ही उत्सुकता वाढली आहे. त्याचबरोबर भाजपने राज ठाकरेंवर एकही टीका न केल्यानं हे त्यांचं मौन समर्थन हे सूचक आहे की भाजपची धोरणार्थी त्यांच्या स्थानाचा नीट विचार करत आहेत. ही भाजपची गुंतवणूक किंवा रणनीतिक संकेत आहेत असंही बोललं जाते. एकनाथ शिंदे गटाने राज ठाकरेंविषयी टीका न करण्याचे आदेश दिले, जे दाखवतं की शिंदे शेवटी त्या संभाव्य गठबंधनाकडून दूर राहण्याचा मार्ग अवलंबतायत. हे सर्व फक्त राजकीय दबाव नाही तर गेम बदलणाऱ्या पटावर नियंत्रण नावाचं सूचक आहे असं म्हटलं तरीही चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणूनच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्यासाठी स्वतः आधी पुढाकार घेतला आणि आता भूमिका बदलतायत. म्हणजे ही सर्व प्री प्लॅन आहे की काय असा मुख्य प्रश्न आज जनतेच्या मनात उभा राहिलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे जर हा खरंच प्री प्लॅन असेल तर याचा मास्टर माइंड नेमका कोण हा मुख्य मुद्दा आहेच. आता या सर्व घटनांमुळे राज्याचं राजकारण नेमकं कसं बदलणार हे येत्या काही दिवसातच समजेल. पण सध्या तरी या सर्व घडामोडी पाहता उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्याचा हा सर्व प्लॅन तर नसेल ना, अशी शंका मनात निर्माण झाली आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? खरंच राज ठाकरे उद्धव ठाकरेंना फसवत तर नसतील ना? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.